Mumbai येथील आझाद मैदानावर ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं यासाठी मराठा बांधवांनी, आंदोलकांनी जो आंदोलन पुकारलं होतं, पाच दिवस झाले आणि अखेर त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या सरकारकडून मान्य करण्यात आल्या आणि आज त्या मागण्या मान्य करण्यात आल्यानंतर वाशी येथे मोठ्या प्रमाणात विजयोत्सव साजरा होतोय. आपल्यासोबत मराठा आंदोलक आहेत. आज अखेर पाच दिवस झाल्यानंतर तुमच्या मागण्या आज मान्य करण्यात आल्या, आनंद आहे त्या गोष्टीचा आणि समाधान आहे का?
खूप मोठा आनंद आहे, कारण का न भूतो न भविष्य ते असा विजय आम्हाला भेटलेला आहे. त्यामुळं आम्ही सगळे असे उल्हासित आहे.
आणि आता हा आता आता हा जो विजयोत्सव आहे तो कसा साजरा करणार आहात गावी जाऊन?
आम्ही जाऊन गावी एकदम दिवाळीसारखा हे करणार विजय उत्सव. एक मराठा, एक मराठा, जरांगे दादाचा, जरांगे दादाचा.
पाच दिवस झाले आणि अखेर आज ज्या मागण्या मान्य करण्यात आल्या, कुठेतरी आज दिवाळीसारखं आहे.
हा, दिवाळी सारखंच आहे ना.
दिवाळी दिवाळीच्या मुहूर्त आहे आम्हाला दिवाळी.
दिवाळी आमच्या आमच्यासाठी आमच्यासाठी दिवाळी झाली आहे.
आणि जो संघर्ष इतक्या वर्ष किंवा जो सुरू होता, काय वाटतं, जो संघर्ष आपण केलेला आहात कुठेतरी त्याचं फलित झालं आज मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून?
हो ना, पाटलामुळे
हा गुलाल देखील उधळला जात आहे, ज्याप्रमाणे इथं विजयोत्सव साजरा साजरा होताना दिसतोय आणि इथं आंदोलक जे आहेत ते एवढे उत्साही उत्साही दिसत आहेत की आज त्या उत्साहाचा जो आहे तो विजय जो आहे तो या गुलाल उधळून साजरा करतायत. काय वाटतंय एकंदरीत आता घरी जाऊन कसा हा आता साजरा करणार आहात विजयोत्सव, काय काय होणार आहे?
गावात गेले की सगळं आधी आमचा सगळा गुलालच लावून आम्ही सगळं हे करणार आहोत. सगळे आमच्या गावात गेलेले वाट बघतच बसलेले आहेत. कधी आले की आमचा आता सगळ्या गावात मिरवणूक होणार आहे आमची. मिरवणूक करूनच.
किती ऐतिहासिक विजय आहे तुमचा हा आजचा?
हा,
आजचा कुठेतरी ऐतिहासिक विजय आहे
आजचा विजय आहे.
आज. हा किती उत्साह आहे आज?
आज आमचा लय विजय. इथून मोरी तर आणि जर ह्यांनी सरकारनं आम्हाला साथ दिली तर आणि तिथून मोरी लय विजय होणार आहे आमचा.
अन्य आंदोलक जे देखील आपल्या इथं उपस्थित आहेत, काय वाटतं एकंदरीत आता पुढची भूमिका काय असणार आहे तुमचं?
आम्ही आता आरक्षणाचा गुलाल घेऊनच जाणार.
आता दोन महिन्याचा अल्टिमेटम देखील मनोज जरांगे यांनी वेळ सरकारला दिलेला आहे, कसं पाहता याकडे?
याकडे आम्हाला इतका आनंद झालेला आहे. आज आम्हाला हे अं, इतक्या आनंदाचा उत्साह करायचा आहे की आमच्या दादांच्या मान्य समध्या पूर्ण झाल्या आणि ओबीसीतून आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे. दादाचे खूप उपकार आहेत आमच्यावर.
आता आंदोलक जे आहेत ते पूर्णतः एकदम उत्साही आणि खुश पाहायला मिळत आहेत, कारण त्यांचं फक्त एकच म्हणणं आहे की कुठेतरी हा जो विजयोत्सव जो झालेला आहे ते फक्त त्याचं कारण म्हणजे मनोज जरांगे पाटील आणि कुठेतरी आपल्यासाठी ही दिवाळी आहे. कॅमेरा पर्सन राजू शर्मासह गंगासिंग राजपुरोहित, नवी मुंबईतून NavaRashtra.